मातोश्रीवर विजयी जल्लोष. मुंबईसह आसपासच्या लोकसभा निवडणूक निकालांवर ठाकरेंचं आणि महाविकास आघाडीचं वर्चस्व राहणार. पुन्हा एकदा मुंबईत ठाकरेंचा ब्रँडच चालणार. नेमकं झालंय काय ते सविस्तर बघूया. लोकसभेच्या मुंबईतील सहा जागा आणि ठाण्याची जागा यावर ठाकरेंचा कसा वरचष्मा राहिलेला आहे आणि त्या जागा ठाकरे किती मतांनी जिंकतील हा सर्वात मोठा अंदाज आणि जो गेल्या निवडणुकीत खरा झाला होता असा अंदाज आपल्या पुढे आलेला आहे. त्यातील त्या सहा जागेचा आणि ठाण्याच्या जागेचा लोकसभा निकाल आपण बघूया. मुंबईतील संघ मुंबई दक्षिण, तेथून विजयी उमेदवार असतील अरविंद सावंत आणि अंदाजे लीड असेल एक लाखाच्या वरती. दुसरी जागा आहे मुंबई उत्तर पूर्व, तेथून संजय दीना पाटील ठाकरेंचे शिलेदार पंचवीस ते तीस हजार मतांनी विजयी होतील. तिसरा मतदारसंघ आहे मुंबई दक्षिण मध्य, तेथून अनिल देसाई हे राहुल शेवाळे यांना पंधरा ते वीस हजार मतांनी पराभव करतील. मुंबई उत्तर पश्चिम अमोल भैया कीर्तीकर हे चाळीस ते पन्नास हजार मतांनी जिंकून येतील असा महत्त्वाचा अंदाज आहे. पाचवी जागा आहे मुंबई उत्तर, येथून फक्त भाजपाला ही जागा मुंबईतून जिंकता येईल. पुढील जागा आहे मुंबई उत्तर मध्य, तेथून महाविकास आघाडीच्या व काँग्रेसच्या वर्षा गायकवाड ह्या पंचवीस ते तीस हजार मतांनी निवडून येतील आणि राज्याचं लक्ष लागलेल्या आणि ठाकरेंचं वर्चस्व हे ठाणे जिल्ह्यात आहेच हे दाखवायला राजन विचारे हे पंचाहत्तर हजाराच्या लीडनी निवडून येतील व तेथून नरेश म्हस्के यांना शिवसैनिक चितपट करतील असा महत्त्वाचा अंदाज आलेला आहे. तुम्हाला काय वाटतं, मुंबई आणि ठाणे या सर्व सात जागेवर कोणाचा वर्चस्व राहील? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.